नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का भारताचा राष्ट्रध्वज, ज्याला आपण तिरंगा म्हणतो, तो नक्की कोणी बनवला होता? आपल्या भारताचा राष्ट्रध्वज हा पिंगली व्यंकय्या यांनी तयार केलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्वराज्य ध्वजावर आधारित आहे. 1921 मध्ये पिंगली व्यंकय्या यांनी ध्वजाची रचना केली होती. त्यावेळच्या तिरंग्याचे रंग हे लाल, हिरवे, पांढरे असे होते. तसेच त्याच्या मध्यभागी चरखा होता. त्यानंतर स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी 22 जुलै 1947 रोजी भारतीय ध्वज स्वीकारण्यात आला. यामध्ये सुरैया तय्यबजी यांनी चरख्याऐवजी अशोक चक्र ॲड केले आणि तो 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचा अधिकृत ध्वज बनला. 2009 साली भारतीय पोस्ट खात्याने पिंगली व्यंकय्या यांच्या सन्मानार्थ पोस्टाचे तिकीट जारी केले. भारताला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष होऊनही पिंगली व्यंकय्या यांच्याबद्दल खूप कमी लोकांना माहीत आहे. त्यामुळे ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Marathi Vaarsa या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.